नमस्कार मंडळी मंडळी मी आता एअरपोर्टला आहे, डोमेस्टिक एअरपोर्टला आहे. इथून चाललोय मी कल्याणला आणि आता वाजलेत साडेपाच वाजलेत. खडकपाड्याला मला वाटतं दीड दोन तास लागतील, बघूया किती वेळ लागतोय. आणि मी इथून निघालो एअरपोर्टमधून बाहेर. माझ्याकडे एक महिंद्रा सेवन हंड्रेड गाडी आहे. हे बघा, जर इकडून डाव्या बाजूला गेलो की बांद्रा मंत्रालय आणि उजव्या बाजूला पवई आणि घाटकोपर. तर आता बघूया किती वेळ लागतोय. मी पवईवरून जाणार आहे. तर इथं मी मॅप देखील लावला, मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, मॅप लावलाय. मॅपमध्ये चव्वेचाळीस किलोमीटर दाखवतोय आणि दीड तास दाखवतोय, पण दीड तासामध्ये मी नाही पोहोचणार. तर बघूया आता किती वेळ लागतोय. हे बघा, समोर वरती डोमेस्टिक एअरपोर्टला जाऊ शकता. डाव्या बाजूला पार्किंग आहे. आपण आता इकडे लेफ्टला जाणार आहोत. हे बघा, इकडून उजव्या बाजूनं पवईला अंधे घाटकोपरला जाऊ शकतो, बोरिवलीला लेफ्ट साईडला अंधेरीला नाही जाऊ शकतो. हे बघा, इथं ललित हॉटेल आहे, एअरपोर्टच्या बाजूलाच आहे. आपण इथून पुढून डाव्या साईडला जाणार आहोत आणि तिथून साकीनाक्यावरून लेफ्ट मारून पवई मार्गे डायरेक्ट हायवेला आपण जाणार आहोत. हे बघा, ही मेट्रो आहे घाटकोपर ते वर्सोवा. इकडं घाटकोपर आणि इकडं वर्सोवा. इथून आपण राईट मारणार आहोत. बघा, इथं पण दाखवतोय. इकडून टोटल त्रेचाळीस किलोमीटर दाखवतोय, एक तास बत्तीस मिनिटं. पण माझ्या मते दोन तास लागणार आहेत. मी आता आहे मरोल नाक्याला. तुम्ही बघू शकता मरोलचं वरती मेट्रो स्टेशन आहे आणि थोडं इथं ट्रॅफिक असतं, सिग्नल वगैरे आहेत. आता हा आहे वरती मरोलचं मेट्रो स्टेशन. बघा, इथं देखील सिग्नल आहे, इथं पण थोडं ट्रॅफिक आहे. बघा, पब्लिक बघा चाललंय घरी. हा आहे मित्तलचा बस स्टॉप. इथून साकीनाक्याला भरपूर गर्दी असते, इथं सिग्नलपर्यंत गर्दी असणार.
फुल ट्रॅफिक असतं, हेवी ट्रॅफिक. हा मित्तलचा सिग्नल आता सुटलाय. आता पुढे आहे तो साकीनाका सिग्नल. थोडं ट्रॅफिक असणार आहे. सरळ घाटकोपरला जातो आणि जर लेफ्ट मारला की तो पवई मार्गे आपल्याला तिकडे हायवेला जायचं आहे आणि राईटला कुर्ल्याला जातो. हे बघा, तुम्ही बोर्ड बघू शकता, लेफ्टला मुलुंड लिहिलंय, सरळ घाटकोपर आणि राईटला कुर्ला लिहिलंय. हे बघा, हे सिग्नल आहे साकीनाक्याचं. साकीनाका जंक्शन आहे, फुल ट्रॅफिक असतं. हा बघा सिग्नल आहे, इथून आपल्याला लेफ्ट जायचं आहे पवईला. हा सरळ घाटकोपरला जातो आणि तिकडे राईटला तिकडे साकी कुर्ल्याला जातो. आपल्याला इथून सरळ हा पवई मार्गे आपण एक्सप्रेस हायवेला जाणार आहोत. हा आहे साकीनाका. इथून राईटला खैर खैरानी रोडला जातो. खैरानी रोडवरून तुम्ही घाटकोपरला जाऊ शकता भटवाडीत. हा खैरानी रोडला जातो सरळ. आपण इथं पवईला सरळ जाणार आहोत. हा आहे चांदिवलीचा सिग्नल. इथून जर राईटला तुम्ही गेलात ना तर तुम्ही डायरेक्ट चांदिवलीला जाऊ शकता. आपल्याला सरळ जायचं, हा सरळ पवईला जातो. हा इकडून राईट मारलात तर चांदिवलीला जाऊ शकता तुम्ही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथं पुतळा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती ट्रॅफिक आहे. राईटला तुम्ही बघू शकता. तुम्ही हे बोर्ड बघू शकता. राईटला आपल्याला पवई जो तलाव आहे तिकडे जातो आणि तिथूनच सरळ तो एक्सप्रेस हायवेला जातो. आणि लेफ्टला इकडे जोगेश्वरी ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला तुम्ही जाऊ शकता आणि सरळ आरेमध्ये आरेला रोड जातो. हे एल एन टी आहे, राईट साईडला वगैरे तुम्ही बघू शकता. हे बघा, हा बघा, हा सिग्नल आहे. तुम्ही इकडनं पवई I I T वगैरे लागतं, तिथून सरळ राईट मारल्यानंतर हायवेला जातो. इथून सरळ जर तुम्ही गेलात तर आरेमध्ये जाणार. तुम्ही समोरची जे कंस्ट्रक्शन वगैरे त्याच्या बाजूला एल एन टी वगैरे तुम्ही बघू शकता. हे बघा, झूम करून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा एल एन टी, हे पूर्ण लाईनला एल एन टीच आहे. एल एन टीचं ऑफिस आहे. हे बघा, हे बघा, इथून आपण राईट मारणार आहोत. हा डायरेक्ट सरळ पवईला रोड जातो. हे बघा, पब्लिक बघू शकता. आता ऑफिसेस सुटलेत वगैरे, लोक घरी चाललेत. हा बघा, हा पवईचा तलाव आहे.
हा बघा, हा पवईचा तलाव आहे. इथे कपल वगैरे जास्त येतात. आतमध्ये गार्डन वगैरे आहे बाजूला. तिकडे जर गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवलं असतं. आता गाडीमध्ये आहे तर मी गाडी चालवतो, त्यामुळे जास्त मी तुम्हाला नाही दाखवू शकत. हे बघा, इकडे पण मेट्रोचं वगैरे काम चालू आहे. हे पवई आहे. इथं आतमध्ये जर तुम्ही राईट मारला तर हिरानंदानी वगैरे आहे. पवईचं हिरानंदानी. आपण सरळ जाणार आहोत. हायवे एक मला वाटतं जवळ आहे, पण ट्रॅफिक असल्यामुळे थोडा टाइम लागणार आहे. आता इथं तरी पण एक तास एकवीस मिनिटं दाखवतोय, की एक सदतीस किलोमीटर दाखवतोय कल्याण. बघा, हा पवई I I टीचा गेट आहे. पवई I I टीचा सिग्नल आहे. ट्रॅफिक पोलीस आले बघा तिथे उभे आहेत. पवई क्रॉस करून आलोय. हा एक सिग्नल आहे ना, तो कांजूरमार्ग इथून लेफ्ट मारला तर कांजूरमार्ग गावात जातो आणि त्याच्या पुढे एक वीस एक मीटरवरती आपल्याला हायवे भेटणार आहे. जर लेफ्ट मारला तर तिकडे कल्याणला जाणार आणि राईट मारला तर तो मुंबईला जाणार. हे बघा, आपण आता हायवेच्या इथं आलोय. हा हायवे आहे. इथून जर लेफ्ट मारलात तर आपण मग जाणार तिकडे कल्याण मार्गे, कल्याणला जाणार. डायरेक्ट तो सरळ नाशिकला जातो आणि इकडे राईट मारलात की तो मुंबईला जातो. फुल ट्रॅफिक, हेवी ट्रॅफिक आहे. अजून एक तास अठरा मिनिटं दाखवत आहे, तेहतीस किलोमीटर दाखवत आहे. फुल हेवी ट्रॅफिक आहे. हे बघा, आपण आता एक्सप्रेस हायवेला आलो. तर साडेपाचला मी एअरपोर्टला होतो. आता तेहतीस किलोमीटर आहे अजून, म्हणजे त्रेचाळीस किलोमीटर होतं. दहा किलोमीटरला मला एक तास लागला, एवढं ट्रॅफिक आहे. अजून मला इथे एक तास अठरा मिनिटं दाखवत आहे कल्याणला पोचायला. तेवढ्या वेळात पोचणार नाही, टाइम जास्त जाणार. फुल हेवी ट्रॅफिक. हे बघा, हायवेचं कंडिशन हे आहे. इथं कामं चालू आहेत, मेट्रोची कामं चालू आहेत, त्यामुळं फुल ट्रॅफिक, हेवी ट्रॅफिक आहे. हा बघा, हा आता इकडे ब्रिज आहे. हा खालून जर गेलात तर लेफ्टला मुलुंडला जातो आणि राईटला ऐरोलीला जातो. आता हा इथं मुलुंडचा ब्रिज आला. खालून जर गेलात ब्रिजच्या तर तुम्ही लेफ्ट साईडला मुलुंड स्टेशनकडे जाऊ शकता आणि इकडे राईटला जर मुलुंड म्हाडाची कॉलनी आहे तिकडे जाऊ शकता. सरळ ठाण्यावरून कल्याण. आता ह्याच्याच पुढे टोल नाका आहे.
मी मी आता इथं पोचलोय मुलुंडच्या टोल नाक्याला. फुल हेवी ट्रॅफिक आहे. आता तीन हात नाक्यापर्यंत फुल ट्रॅफिक पॅक आहे, कारण का इकडे पूर्ण मेट्रोचं काम चालू असल्यामुळं हेवी ट्रॅफिक आहे. हे बघा, इथे पण फुल काम चालू आहे राईटला आणि हेवी ट्रॅफिक आहे. आता ठाण्यामध्ये मी एंट्री करतोय. आता पुढे एक तीन हात नाक्याचा ब्रिज येईल. हा तीन हात नाक्याचा ब्रिज आहे. आता मी ह्या ब्रिजवरती चढलोय. मंडळी, आता मी पोचलोय ठाण्यामध्ये आणि हा ठाण्याचा मोठा ब्रिज आहे. तो ब्रिज एंड केल्यानंतर पुढचा एक माजीवाड्याचा ब्रिज आहे. त्याच्या पाठीमागे एक लेफ्ट साईडला विव्याना मॉल आहे. हा इकडे तुम्हाला इथून दिसेल काय माहित नाही. इकडे लेफ्ट साईडला आतमध्ये सर्व्हिस रोडला आहे ना, त्याच्या तिकडे हा समोरच विव्याना मॉल आहे. त्याच्या बाजूला एक ज्युपिटर हॉस्पिटल आहे. आणि हा एक पुढचा जो ब्रिज आहे ना, तो माजीवाड्याचा ब्रिज आहे. जर खालून गेलात तर तुम्ही ब्रिज खालून राईट मारलात तर तो कलव्याला जातो आणि पुढून ब्रिजवरून जर लेफ्ट मारलात तर घोडबंदरला जातो. खालून देखील तुम्ही जाऊ शकता. आणि हा सरळ नाशिकला जातो, कल्याण मार्गे सरळ नाशिकला जाऊ शकता. इथं पण थोडी हेवी ट्रॅफिक आहे. मी साडेपाचला एअरपोर्टवरून निघालेलो, आता पावणे सात वाजलेत, म्हणजे मला एक सव्वा तास जास्त लागला, सव्वा तास लागला. हे बघा, इथे देखील थोडी ट्रॅफिक आहे. हा, इथून जर तुम्ही लेफ्ट मारलात तर डायरेक्ट तुम्ही घोडबंदरला जाऊ शकता. घोडबंदरवरून तुम्ही तो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे लागतो, तिथून तुम्ही डायरेक्ट राईट मारला की वसईला वगैरे, वसई नालासोपारा, गुजरातला वगैरे जाऊ शकता. आणि हा सरळ गेला नाशिकला रोड, कल्याण मार्गे नाशिकला सरळ गेला. तर पुढे थोडा अजून ट्रॅफिक भेटणार आहे आपल्याला. अजून इथून एक तास दाखवतोय कल्याणला जायला. पुढे पण थोडं हेवी ट्रॅफिक आहे. अजून इथून बावीस किलोमीटर आहे कल्याण. मी आता आलोय कलवाचा इथे एक टोल नाका नाका होता, तो तुटला. इथून जर तुम्ही लेफ्टला गेलात तर डायरेक्ट तो कलवा मुंब्रा आणि डायरेक्ट तिकडे दिव्या शिलफाट्याला वगैरे तुम्ही जाऊ शकता इकडून लेफ्ट मारून. हा सरळ इकडनं लेफ्ट मारलात तर तो तिकडे मुंब्रा होऊन तो डायरेक्ट शिलफाट्याला, डोंबिवलीतून इकडनं पण जाऊ शकता तुम्ही. इकडनं हा नाशिकला सरळ रोड जातो. रोडचं काम चालू आहे.
इथं फुल पॅक असतं, हेवी ट्रॅफिक असतं. आज खाली आहे थोडं. अजून इथून कल्याण एकोणीस किलोमीटर दाखवत आहे आपल्याला. आता मी मानकोलीला पोचलोय. आता वाजलेत साडेसात, म्हणजे दीड तास लागला याला. माझ्या मते एक पस्तीस एक किलोमीटर आलो असेल. दीड तास लागला, एवढं ट्रॅफिक होतं. तरी पण माझ्या मते जरा लवकर आलो. आता फुल कधी कधी पॅक असतं. हा मानकोलीच्या ब्रिजवरती आहे मी. आता मी पोचलोय कल्याण भिवंडी बायपास जवळ. सरळ नाशिकला रोड जातो. खालून जर गेल्यानंतर राईट मारल्यानंतर कल्याणला आणि लेफ्ट मारल्यानंतर तो भिवंडीला रोड जातो. आता आपल्याला कल्याणला जायचं तर मी आता जाणार आहे खालून. लेफ्टचं सिग्नल दिलं. हे बघा, इथून सर्व पॅक असणार आहे, ट्रॅफिक असणार आहे थोडं. हे बघा, इथून दहा ते पंधरा मीटरवरती सिग्नल आहे, तिथून आपल्याला राईट मारायचं आहे. हे बघा, भिवंडी बायपास जर पोचलो तर दहा पंधरा मिनिटात त्यांनी थांबून ठेवलं, त्यामुळे इथं जास्त ट्रॅफिक इथं टाइम लागला. इकडे भिवंडीला रोड जातो आणि हा इकडे आपल्याला इकडे कल्याणला जायचं आहे. हा कल्याणला सरळ जातो. थोडं इथं पण पॅक भेटणार आहे की इथं अजून बाहेर पडायला दहा मिनिटं इथून लागतील. Full heavy traffic. Signal नस सिग्नल नसल्यामुळं हे ट्रॅफिक पोलीसवाले जास्त वेळ थांबून ठेवतात, त्यामुळं ते एकदम जर गाड्या निघाल्या की पूर्ण पॅक होऊन जात आहे. आता मी पोचलोय कोनगावला. कोनगावला पण थोडी ट्रॅफिक भेटणार आहे. साडेपाचला निघालेलो, आत्ता वाजलेत साडेआठ, म्हणजे दोन तास लागले. सर अडतीस किलोमीटर आलोय, अजून एक पाच सहा किलोमीटर खडकपाड्याला मला जायचं आहे, म्हणजे अजून मला एक पंधरा वीस मिनटं लागणार आहेत. हे बघा ट्रॅफिक बघू शकता तुम्ही. कोनगावला इथं फुल पॅक असतंच. हा दुर्गावाडीचा ब्रिज आहे आणि आता मी दुर्गावाडीच्या ब्रिजवरती आलोय, कल्याण दुर्गावाडी. बघा मी आता दुर्गावाडीला पोहोचलोय. हा सरळ जर तुम्ही गेलात तर कल्याण स्टेशनला जातो आणि इथून जर राईट मारला तर पत्री पुलावर जातो. तिकडनं पत्री पुलावरून तुम्ही डोंबिवलीला जाऊ शकता. आता मला कल्याणला जायचं, खडकपाड्याला जायचं आहे, मग मी इथून लेफ्ट मारणार आहे. सिग्नल. मंडळी, मी फायनली पोहोचलो कल्याणला. एअरपोर्टवरून साडेपाचला निघालेलो, आता आठ वाजलेत, म्हणजे मला अडीच तास लागला. इकडे अडीच तास लागले यायला. हे बघा, ही गाडी आहे, पुढून दाखवू शकत नाही कारण का नंबर दिसेल.
मंडळी, व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कमेंट करून सांगा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye, Tata.